जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या सर्वसाधारण निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र गाजत आहे. यातच प्रगती पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा आणि झरी या दुर्गम भागातील सभासदांची सस्नेह भेट घेतली. तसेच आगामी निवडणुकीत प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांना बहुमताने निवडून आणण्याचा संकल्प यवतमाळ येथील बँकेच्या सभासदांनी यावेळी केला. या दरम्यान प्रगती पॅनलमधील एकवीस उमेदवारांचा परिचय कार्यक्रम देखील जगदंबा मातेच्या देवस्थानी येथे पार पडला. या कार्यक्रमाला अध्यक्ष सय्यद कैसर, प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा सरचिटणीस गजानन देऊळकर, प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस केशव सरोदे, मुकेश भोयर, ग्राहक भांडारचे अध्यक्ष गुंडावार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनी प्रगती पॅनलमधील सर्व एकवीस उमेदवारांना बहुमताने निवडून आणू असा विश्वास यावेळी व्यक्त केला. प्रगती पॅनलचे सर्वेसर्वा गोकुळदास राऊत यांनी मागील काळात सभासदांसाठी सोयीसुविधा आणि बँकेची प्रगती यावर प्रामुख्याने भर दिला होता. तसेच आगामी काळात यवतमाळ जिल्ह्यातील सभासदांना अमरावतीला येण्या जाण्याचा होणारा त्रास गांभीर्याने घेऊन प्रगती पॅनलच्या सत्तेवर येण्याच्या प्राधान्याने यावर उपाययोजना करण्यासाठी प्रगती पॅनल कटिबद्ध राहणार असल्याचे ठोस आवाहन गोकुळदास राऊत यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाला झरी, पांढरकवडा येथील मोठ्या प्रमाणात सभासद बंधू भगिनी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.